कांबळगा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे बॅनर फाडल्याने गावात तणाव, दीड तासापासून रास्ता रोको. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील कांबळगा येथील मुख्य चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे अज्ञात व्यक्तींनी बॅनर फाडल्याच्या कारणावरून सोळा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजल्यापासून रास्ता रोको आंदोलन करण्यात गावात तणावाचे वातावरण निर्माण झालेले होते. शिरूर अनंतपाळ ते लातूर राज्यमार्गावरील कांबळगा येथे अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या वेळी बॅनर फाडल्याने समाजबांधवांच्या भावना दुखावल्या गेल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. तर त्याचा निषेध करीत लातूर ते शिरूर अनंतपाळ मार्गावर गावातच रस्ता सकाळी आठ वाजल्यापासून महिला व पुरुष तसेच तरुण वर्ग रस्त्यावर ठिय्या मांडून रास्ता रोको सुरू केला. पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले असून लवकरच वाहतूक सुरळीत होईल असे सांगण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी बाबुराव बोरोडे, उपसंपादक, लातूर.